साहेब, आमच्यावर कृपा असू द्या.
साहेब, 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 मला FIR करायचा आहे.
FIR घ्यायची गरज नाही. तरुण मुलं आहेत, इनोसंट आहेत.
इनोसंट? साहेब, साहेब, अहो त्यांनी विनयभंग केलाय तिचा.
बलात्कार केलेला नाही ना.
सोडा ना मॅडम, काय त्या पद्मा वगैरे पोरीचं घेऊन बसलाय तुम्ही?
नाही साहेब, मी पद्माविषयी बोलत नाहीये साहेब.
मग?
वर्षाविषयी बोलते. वर्षा माणिकराव घाडगे. घाडगे.
ओ, माझी मुलगी आहे ती.
हो साहेब, तेच सांगतेय. रस्त्याने जात होती तेव्हा चार इनोसंट पोरांनी तिला.
काय बोलताय तुम्ही? गोळ्या हाणीन एकेकाला.
Relax, relax, relax. सुदैवाने तुमच्या मुलीला काहीही झालेलं नाही, पण ह्या जगातील कुठल्याही मुलीला काही होऊ नये म्हणून आज पद्माची FIR तुम्हाला रजिस्टर करावीच लागेल.
नाईक मॅडम, FIR घ्या यांची.
वेल प्लेड. पण कोर्टात गाठ माझ्याशी. भेटूच.
तू भेटलीस तेव्हा पाऊस बरसत होता.
भल्या भल्यांना पाणी पाजण्याची धमक आहे ना तुमच्यात. क्या बात.
बघत राहिलो तुला भिजून रूपात तुझ्या मी चिंब.
पाणी. पण ते साहेबांच्या मुलीचं नाव कसं कळलं?
हो, साहेबांच्या गाडीची कृपा.
ओ,
गाडीवर नाव असतात ना मुलांची.
मानलं पाहिजे तुम्हाला. क्या बात आहे.
पण तुम्ही आतमध्ये का नव्हता आला? का फक्त नावातच शौर्य?
नाही, ते काय काय झालं म्हणजे मी
कोर्टात साक्ष द्यायला याल ना?
ऑफकोर्स, मी नेहमी सत्याच्या बाजूने उभा असतो. नक्की येणार.
नक्की?
हवं तर वचन देतो तुम्हाला.
वचन दिले तू मला, वचन.